सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा 25 ते 50 टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी 20,000पासून पुढं तर चारचाकी 50,000पासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क 8055810910 आणि 9860785786. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण. इचलकरंजी शहरातल्या सार्वत्रिक निवडणुकीत महापालिका प्रभाग क्रमांक 12मधून निवडून आलेल्या स्नेहल दीपक रावळ यांनी निवडणूक विभागाकडे सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रावर माहिती लपवली असून खुल्या जागेत विनापरवाना अनधिकृत बांधकाम केल्याप्रकरणी माजी उपनगराध्यक्ष प्रकाश मोरबाळे यांनी दिवाणी न्यायालयात याचिका दाखल केल्याची माहिती आज पत्रकार परिषदेत देण्यात आली. इचलकरंजी महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीत प्रभाग क्रमांक 12 क मधून निवडून आलेल्या स्नेहल दीपक रावळ यांच्या निवडीविरोधात माजी उपनगराध्यक्ष प्रकाश मोरबाळे यांनी दिवाणी न्यायालयात निवडणूक याचिका दाखल केली आहे. 2026मध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भात इलेक्शन पिटिशन दाखल करण्यात आलं असून त्याची सुनावणी 18 फेब्रुवारी रोजी ठेवण्यात आली असल्याचं यावेळी मोरबाळे यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली. स्नेहल रावळ यांनी निवडणूक विभागाकडे सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रात मालमत्तेबाबत अपुरी आणि दिशाभूल करणारी माहिती आहे. त्यांचे सासरे कैलासवासी अशोक गंगाराम रावळ यांनी इचलकरंजी महानगरपालिकेच्या मंजूर रेखांकनातील खुल्या जागेवर अनधिकृत बांधकाम केलं असून या जागेसंबंधी कैलासवासी रावळ आणि त्यांच्या भावांनी इचलकरंजी नगरपरिषद असताना नगरपरिषदेविरुद्ध दावा दाखल केला होता. मात्र हा दावा ऑगस्ट 2018 रोजी न्यायालयानं खर्चासह नामंजूर केला आहे. त्यानंतर कैलासवासी अशोक गंगाराम रावळ यांचं फेब्रुवारी 2025मध्ये निधन झालं. त्यांचे कायदेशीर वारसदार म्हणून दीपक अशोक रावळ यांचं नाव लावण्यात आलं आहे आणि सध्या या जागेवर रावळ कुटुंब वास्तव्याला आहे. मात्र ही माहिती निवडणूक विभागाकडे सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रावर लपवण्यात आली आहे. दरम्यान खुल्या भूखंडावर विनापरवाना बांधकाम करून महानगरपालिकेचं नुकसान केल्याप्रकरणी मोरबाळे यांनी निवडणूक निर्णय अधिकारी आणि स्नेहल रावळ यांना प्रतिवादी करत दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर यांच्या कोर्टात याचिका दाखल केल्याची माहिती दिली.
मोरबाळे यांनी रावळ या नगरसेविका होण्यापूर्वीच अतिक्रमणासारखे कृत्य करू शकतात, तर पदावर आल्यानंतर राजकीय दबाव टाकून स्वतःच्या फायद्याचे ठराव मंजूर करण्याची शक्यता नाकारता येत नाही, असा आरोपही त्यांनी यावेळी केला आहे. तसंच स्थानिक आमदार आणि महापालिका आयुक्त त्यांना पाठीशी घालणार का, असा सवालही उपस्थित केला आहे. या प्रकरणामुळे राजकीय वर्तुळात चर्चा रंगली असून न्यायालयीन प्रक्रियेकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
परवा इचलकरंजी महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या, त्यामधून प्रभाग क्रमांक 12मधून स्नेहल दीपक रावळ यांनी विजय प्राप्त केला आणि जे प्रतिज्ञापत्र त्यांनी केलं होतं त्यामध्ये मालमत्ता संदर्भात वारसा हक्काने येणाऱ्या मिळकती यामध्ये त्यांनी माहिती लपवली. तसेच जी जागेवर तिने आता राहतात ती खुला भूखंड आहे, ओपन पेस आहे. ओपन प्रेसवर कुठल्याही पद्धतीचं बांधकाम अनुज्ञेय नाही. अशाच बऱ्याच वेळेला तक्रारी झालेल्या असताना त्यांनी जाणून बुजून ही माहिती लपवली आणि त्यासाठी मी दिवाणी न्यायालय वरिष्ठ येथे यांच्या अपात्रतेबद्दल अपील दाखल केलं, पिटिशन दाखल केलेलं आहे. त्या पिटिशनचा निकाल लागूस तर का यांना कुठल्याही कामकाजामध्ये भाग घेऊन देऊ नका हे मी आयुक्तांना पत्र दिलेलं आहे. त्या अनुषंगानं जर भविष्यामध्ये समजा कोर्टाचा निकाल काय जर वेगळ्या पद्धतीने लागला तर जे काही त्यांनी लाभ घेणार आहेत ते लाभ एकतर आयुक्ताकडनं वसूल करून घेतले पाहिजेत किंवा नगरपालिकेचं आता आर्थिक नुकसान आहे, ह्यासाठी आपण आयुक्तांना पत्र दिलेलं आहे. आणि अशा ज्या वृत्ती आहेत, जर तुम्ही नगरसेवक नसताना जर तुम्ही अशी बेकायदेशीर कामं करत असला तर नगरसेवक झाल्यानंतर तुम्ही कशी कामं करणार आहे? मग ह्या गोष्टीला स्थानिक आमदार किंवा आयुक्त मदत करणार काय, किंवा अशा बेकायदेशीर कामाला पाठीशी घालणार काय? हा माझा हेतू आहे. त्या अनुषंगाने रिट पिटिशन आपण दाखल केलेलं आहे.